चिमुकल्यांसाठी खोकल्याचं औषध ठरलं विष. खोकल्याच्या औषधामुळे चौदा मुलांचा मृत्यू. कफ सिरप बाबत सरकारचा निर्णय काय? खोकल्याचा त्रास कमी व्हावा म्हणून दिलेलं औषध चिमुकल्यांसाठी जीवघेणं ठरतंय. मध्य प्रदेशात कफ सिरपमुळे किडनी निकामी झाल्यानं नऊ जणांचा तर राजस्थानमध्ये तीन मुलांचा मृत्यू झालाय आणि सरकारी यंत्रणेचे डोळे खाडकन उघडलेत. मुलांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या कोल्ड्रिफ या कफ सिरपवर मध्य प्रदेश, तामिळनाडू, केरळ आणि राजस्थान सरकारनं बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. तर केंद्र सरकारनं या संदर्भात राज्य सरकारांना पत्र लिहून मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. मात्र या पत्रात नेमकं काय म्हटलंय पाहूयात. दोन वर्षांपेक्षा कमी वयाच्या बालकांना कफ सिरप देऊ नये. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पाच वर्षांपेक्षा कमी वयाच्या बालकांनाही कफ सिरप देणं टाळा. चिमुकल्यांना गरम पाण्याची वाफ द्या.
प्रत्येक कफ सायरपवर प्रॉपर शेड्यूल एच वॉर्निंग लिहिलेली आहे की this drug should not be used otherwise unless otherwise you have a private medical practitioner's prescription. त्यामुळे जर तू या स्टॅच्युटरी वॉर्निंग वाचायला लागला तर तू तसं पाहिलं तर कफ सिरपच वापरणार नाही, ते इतकं वाईट आहे. त्यामुळे yes, definitely the warning issued by government is very good in good fa म्हणजे in good faith of the small kids.
Madhya Pradesh आणि राजस्थानमध्ये खोकल्याच्या औषधामुळे बारा चिमुकल्यांचा मृत्यू झाल्यानं देशभरात भीतीचं वातावरण आहे. त्यातच आता केंद्र सरकारनं कोल्ड्रिफ या औषधावर बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. कोल्ड्रिफमध्ये डायइथिलीन ग्लायकॉलचं प्रमाण जास्त आढळून आलंय. याच डायइथिलीन ग्लायकॉलमुळे किडनी फेल होऊन चिमुकल्यांचा मृत्यू झालाय. त्यामुळं खोकल्यापासून संरक्षण देण्यासाठी चिमुकल्यांना खोकल्याचं औषध देणं जीवघेणं ठरू शकतं. त्यामुळं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पालकांनीही बालकांना औषध देऊ नये, अन्यथा चिमुकल्यांचा जीव जाऊ शकतो. Bureau report, Saam T V news.